सात महिन्यानंतर स्वीटचे दुकान पुन्हा भस्मसात, पंधरा लाखाचे नुकसान. आग एका तासात आटोक्यात. सुरगाणा तालुक्यातील बोरगाव येथे मंगळवारी रात्री सव्वा दहाच्या दरम्यान सागर स्वीट या दुकानाला आग लागून एकूण पंधरा लाखाचे नुकसान झाल्याचा अंदाज आहे. आग कशामुळे लागली हे समजू शकले नाही. आग लागल्यानंतर थोड्याच वेळात दुकानाच्या चारही बाजूने आगीने घेरले. बोरगाव येथील टँकर चालकांनी पाण्याची सोय करत आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. आग विझवत असताना टँकर मालक गणेश गायकवाड यांनाही आगीची झळ बसली. व्यावसायिक तुकाराम कर्डिले यांनी सापुतारा येथे संपर्क साधत तेथील अग्निशामक बंब पाठवला. यानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले. वेळीच कारवाई झाल्याने शेजारची दुकाने आगीतून वाचली. सुरगाणा नगर पंचायतीच्या अग्निशमन दलाचे वाहनही आले होते. आग नियंत्रणात आणण्यासाठी बोरगावच्या ग्रामस्थांनी शर्थीचे प्रयत्न केले. बुधवारी सुरगाण्याचे तहसीलदार रामजी राठोड, मंडळ अधिकारी प्रभू गवळी, तलाठी प्रकाश कडाळे यांच्यासह पोलिसांनी घटनास्थळी भेट देत पंचनामा केला. सात महिन्यानंतर पुन्हा संकट. याच साई सागर स्वीट दुकानाला सहा जुलै दोन हजार तेवीस ला लागलेल्या आगीत दहा लाख रुपयाचे नुकसान झाले होते. सात महिन्यानंतर दुसऱ्यांदा त्याच दुकानास आग लागल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. मागील वर्षी आजूबाजूच्या चार पाच दुकानांनाही झळ बसली होती. लक्ष्मण बागुल, आर व्ही न्यूज साठी सुरगाणा.